परवा म्हणजे 11 तारीख जामनेर शहरामध्ये एका कॅफेमध्ये एक मुलगा आणि एक मुलगी, एक 17 वर्षाची मुलगी भेटलं होतं, बसून होतं. मग ते काय मुलांनी, ते शहराच्या मुलांनी आलं आणि त्या मुलांना व तिथून उचलून घेऊन गेलं होतं बसस्टँडजवळ. मग तिकडनं त्यांचं जे मुलामुलींचं जे गाव होतं त्या गावाकडं नेलं आणि त्यांना मारहाण झालं होत्या. मारहाण झाल्यानंतर ते आईवडिलं त्यांना मुलांचं ताब्यात घेतलं. काही वेळनंतर त्यांचं परिस्थिती बिकट झालं आणि त्या मुलांना सिव्हिल हॉस्पिटलला आणलं होतं. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणल्यानंतर त्यांना ट्रीटमेंट दरम्यान त्यांना मृत्यू घोषित करण्यात आलं होतं. त्याच्या अनुषंगाने जामनेर पोलीस स्टेशनमध्ये कलम 103(1) आणि 103(2) म्हणजे मॉब लिंचिंगचं आणि मर्डरचं कलम लावून आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. आणि ते दिवशी आम्ही 4 आरोपींना अटक करण्यात आलं होत्या आणि आजच्या दिवशी आम्ही 3 लोकांना आतापर्यंत ताब्यात घेतलं. अजून एक जळगावमध्ये आणणं बाकी आहे, ते तोही आपल्या ताब्यात आहेत. म्हणजे एकूण 8 आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे आणि त्यांचं कालच्या दिवशी पोस्टमॉर्टम झालं होतं आणि अंत्यविधी देखील म्हणजे बेटावद गावात झाले होते. आणि त्याच्या अनुषंगाने काही लोकांनी SITचं मागणी करतायत. मग त्याच्याही विचार करून म्हणजे 1-2 दिवसात त्याचा SIT देखील आम्ही फॉर्म करू आणि तपास चांगल्या पद्धतीने करूया. जे कोणी या कृत्य केलेलं आहे सर्व लोकांना या अटक केलेलं आहे. अजूनही काही तपासात निष्पन्न झालं त्याच्यावरती देखील कायदेशीर कारवाई करेल. PM report आमच्या हातात आलेला नाही आहे, तरी पण म्हणजे त्यांना जेव्हा मारत असताना हेड इंजुरी झालं म्हणून प्रथमदर्शनी दिसतंय.